इन्फर्टिलिटीमध्ये फिमेल पार्टनरमध्ये जे महत्त्वाची कारणं आहेत ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर फर्स्ट आहे ओव्ह्युलेटरी डिस्फंक्शन, म्हणजे अंडाशयामधनं बीज जे आहे ते व्यवस्थित न बनणं, ज्याला आपण म्हणतो ओव्ह्युलेटरी प्रॉब्लेम्स. आता याच्यात दोन मेन रिझन्स आहे. एक म्हणजे PCOS आणि दुसरं म्हणजे फिमेल पार्टनरचं वाढतं वय, ज्याच्यामुळं स्त्री बीज जे असतात ते व्यवस्थित बनत नाही. Second, endometriosis. Third important reason हे आहे की काही कारणामुळं जर हे गर्भाशयाची पिशवी, नळ्या किंवा अंडाशय हे आजूबाजूला अवयवांना किंवा स्नायूंना जर चिकटलेले असतील, ज्याला आपण पेल्विक एडेजन्स म्हणतो, तर त्याच्यामुळं हे जे नळ्या आहेत यांच्यामधील आणि अंडाशयामधील जे ॲनाटॉमिकल ॲक्सिस आहे ते बिघडून जाते आणि नळ्या जे असतात ते फुटलेलं बीज हे पिक करून युट्रसपर्यंत आणू शकत नाही. फोर्थ इम्पॉर्टंट रिझन आहे दोन्ही साईडचे किंवा एका साईडचे जे नळ्या फॅलोपियन ट्यूब्स असतात ते ब्लॉक्ड असणं. फिफ्थ, युट्राईन फायब्रॉइड्स, म्हणजे जे पिशवी आहे त्याच्यामध्ये फायब्रॉइड्स असते, ज्याच्यामुळं जे पिशवीचा आकार असतो तो बिघडून जातो आणि पिशवी ही जे आहे ते गर्भ होल्ड करू शकत नाही. आणि सिक्स्थ म्हणजे प्रोलॅक्टिन लेवल्सचं वाढणं, म्हणजे आपल्या शरीरामध्ये जे प्रोलॅक्टिन हार्मोन असतं त्याचे लेवल्स जेव्हा वाढलेले असतात तेही फिमेल इन्फर्टिलिटीचं एक मेन रिझन असू शकतो.